नमस्कार मित्रांनो, जर स्त्री तुम्हाला पटवत असेल, तुम्हाला इशारा देत असेल की ती तुमच्यावर फिदा आहे, ती तुमच्यावर प्रेम करते. मित्रांनो बघा, कोणतीही स्त्री तिच्या भावना ती स्पष्टपणे व्यक्त करत नाही, पण ती असे काही इशाऱ्यांमधून सांगण्याचा प्रयत्न करते की जो इशारा तुमच्या लक्षात येणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, तोच इशारा आपण याच या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जी स्त्री तिच्या पतीसाठी देत असते तेच इशारे तिच्या आवडत्या पुरुषासाठी देखील ती देत असते आणि तेच इशारे काहींच्या लक्षात येणार नाहीत, पण या व्हिडिओमधून आपण चांगल्या रीतीने समजतील असे सांगणार आहोत. स्त्री पुरुषाकडे आकर्षित होणं हा एक संकेत आहे की ती तिच्या लाईफमध्ये खुश नाही, कारण ती तिच्या पार्टनरकडून संतुष्ट नसते. अशा वेळी जेव्हा त्यांच्यापासून दुरावा निर्माण करते ती आणि इच्छा नसतानाही परपुरुषाकडे ती आकर्षित होत असते. स्त्री तुमच्याकडे आकर्षित होत असेल, तुमच्यावर प्रेम करत असेल तर ती तुमच्याकडे प्रेमाने पाहते, हा पण एक इशारा आहे. जेव्हा तुम्ही परस्त्रीकडे बरोबर बोलत असता तेव्हा ती जेलसी फील करते, तेव्हा तुम्ही समजून जा की ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. मित्रांनो, आणखी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे लक्षात ठेवा की कोणतीही स्त्री लेट नाईट तुम्हाला मेसेज करत असेल तर समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे. कारण काही महिला तुमच्यासमोर काही बोलत नाहीत आणि पण त्या तुम्हाला रात्री झोपे अगोदर मेसेज करतात, चॅटिंग करतात, ती रोमॅन्टिक बोलते, तेव्हा समजून जा ती तुमच्या प्रेमात आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते. आणि मित्रांनो, आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असाच सपोर्ट करत राहा ही तुम्हाला मी विनंती करते.